नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं आवडतं मटर पनीर तर आपण नेहमीच बनवतो, परंतु या मटर पनीरमध्ये अजून एक दोन पदार्थ वाढवले आणि काही ट्रिक जर वापरल्या तर हे नेहमीचं मटर पनीर खूप टेस्टी बनू शकतं. कसं ते पाहूया. किचन स्वाद तडकामध्ये नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एका पॅनमध्ये आपण इथे थोडंसं तेल आणि त्यामध्ये आपण साजूक तूप घेतले साधारण 1 टेबलस्पून. यामध्ये आपल्याला अगदी रफली चॉप केलेला एक कांदा मोठा किंवा इथे 2 मी छोटे कांदे घेतलेत. त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर थोडंसं अद्रक आणि यामध्ये आपल्याला ॲडिशनल जे टाकायचे 4-5 काजू टाकलेत आणि 1 टेबलस्पून भर आपण इथे मगज बी यामध्ये वापरले आहे. तर काजू आणि मगज बीमुळे याच्या टेस्टमध्ये एक रिचनेस जो येतो. यानंतर यामध्ये 1-2 मध्यम आकाराचे टोमॅटो देखील आपण टाकले, तर वरून थोडंसं मीठ आणि आपल्याला हे चांगलं वाफवून घ्यावं लागणार आहे अगदी 7 ते 8 मिनिटपर्यंत. तर एकदा चांगलं मिक्स करून घ्या. तर आपण रेग्युलर मटर पनीर करताना जनरली काजू आणि मगजबी त्यामध्ये वापरत नाही, परंतु तुम्ही एकदा काजू मगजबी वापरून पहा. तर या प्रकारे 7 ते 8 मिनिट आपण याला चांगली वाफ दिली. पहा, टोमॅटो या प्रकारे अगदी नरम झाला आहे आणि आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये पहा अगदी फाईन या प्रकारे आपण पेस्ट बनवून बाजूला ठेवून देऊया. आता एकदा पेस्ट बनवून घेतल्यानंतर पुन्हा पॅनमध्ये थोड्याशा साजूक तुपामध्ये आपल्याला जे पनीरचे तुकडे आहेत तर पनीर आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे खूप डीप फ्राय नाही, शॅलो फ्राय म्हणजे अगदी लाईट पिंकिश ब्राउनिश रंग आला या प्रकारे की लगेच पनीर काढून आपल्याला थोड्याशा कोमट पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून द्यावं लागेल की ज्यामुळे ते नरम होईल आणि असं वातड बनणार नाही, कडक बनणार नाही. आता मुख्य भाजी बनवताना साजूक तुपामध्येच पुन्हा आपण पायामध्ये तेल देखील ॲड केले की जेणेकरून आपल्याला हे घी जे आहे ते फारसं जळणारे नाही. जिरे, त्यानंतर यामध्ये एक तमालपत्र, यानंतर 1 ते 2 लाल मिरच्या आणि 2 ते 3 फक्त लवंग आपण यामध्ये टाकल्यात. आणि एकदा फोडणी चांगली तडतडली की यामध्ये लगेच अगदी अर्धा टीस्पून आपल्याला हळद टाकायची. हळद अगदी थोडी वापरायची. आणि यानंतर आपण जी पेस्ट काढून ठेवली होती ही पेस्ट आता फोडणीमध्ये या प्रकारे टाकून द्या. यानंतर धना पावडर, साधारण 1 टीस्पून, त्यानंतर जिरा पावडर 1 टीस्पून आणि इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली पहा 1 टेबलस्पून. तुम्हाला जर अधिक स्पायसी हवं असेल तर तुम्ही घरचं तिखटही वापरू शकता, कारण काश्मीरी फारशी तिखट नसते, फक्त त्याने रंग येईल. आणि बस अगदी थोडंसं पाणी टाका आणि चांगलं एकदा मिक्स करून घ्या आणि पुन्हा आपल्याला लो फ्लेमवरती चांगलं 5 ते 7 मिनिटपर्यंत याला वाफ द्यावी लागणार आहे. एकूण मिश्रण जे आहे तर अगदी त्यातला कच्चेपणा जो आहे तो सगळा जायला तर हवाच, परंतु ह्या मिश्रणाचा जवळपास अगदी अर्धच मिश्रण शिल्लक राहिलं पाहिजे जितकं आपण टाकलं होतं. आणि या प्रकारे असं तेल सुटायला लागलं की यामध्ये ताजा मटार असेल तर ताजा मटार, फ्रोझन असेल तर फ्रोझन, वरून कोथिंबीर टाका. यानंतर यामध्ये गरम मसाला देखील याच स्टेपला आपण इथे टाकणार अर्धा टेबलस्पून आणि वरून थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाकली आहे. तर मटार ताजा आहे इथे, त्यामुळं ॲक्च्युली त्याची टेस्ट खरोखरच बेटर बनणार आहे, परंतु फ्रोझन वापरला तरी देखील चालेल. आणि अगदी वाटाणे रात्रभर भिजत घालून एखादी वाफ काढून जरी टाकला आपण तरी देखील चालण्यासारखं आहे. आणि हे मिश्रण एकदा या प्रकारे मिक्स करून पुन्हा आपल्याला याला शिजवावं लागणार आहे. तर एक पुन्हा 5 ते 6 मिनिटाची लो फ्लेमवरती या प्रकारे वाफ द्या. आणि आता पनीर की जे आपण पाण्यामध्ये ठेवलं होतं कोमट पाण्यात, तर पनीर आता ॲड करायला हरकत नाही. पनीर ॲड केल्यानंतर पुन्हा चांगलं मिक्स करून एक चांगली वाफ दिली की आपला हा मटर पनीर मसाला खाण्यासाठी तयार असणार आहे. तर पहा एक छोटीशी वाफ आपण दिली आणि हलकंसं असं जो तरी तेल आहे तसं एकदा सुटलं की म्हणजे समजायचं आपली भाजी इथं खाण्यासाठी तयार आहे. तर म्हणजे हा मटर पनीर एकदा तुम्ही या प्रकारे करून पहा आणि पहा अगदी बाहेरचा मटर पनीर देखील आपण विसरून जाऊ.